नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत बेसन आणि रवाचे मऊ पेढ्यासारखे लाडू. चला बघूया. हे बघा, आपण आता हे बेसनच्या लाडूसाठी साहित्य बघणार आहेत. त्याच्यासाठी मी हे हा घेतला आहे, दोन वाटी रवा घेतलेला आहे आणि हे चार वाटी बेसन आहे. ह्याच्या निम्मे तुम्ही रवा घ्या, बेसनच्या निम्मे रवा घ्या. हे हे बेसन मी डाळ भाजून आणि चक्कीत दळून आणलेलं आहे, ते घेतलेलं आहे. थोडी डाळ भाजून घ्या तुम्ही आणि मग दळा. तसंच मी दोन वाटी हे पिठी साखर घेतलेली आहे. एक वाटी हे तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. हे मनुकं घेतलेले आहेत, ही चारोळी घेतलेली आहे, हे बदाम आहेत, हे काजू आहेत, वेलची आणि जायफळ. आता ह्याच्यामध्ये आपण बेसनचे लाडू बनवूया भाजायला, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित सगळं भाजता येईल.
आपण मोठंच भांडं घेतलेलं आहे.
आता आपण हा रवा घेतलेला आहे, तो ह्या टोपामध्ये घालून घेऊया. हा दोन वाटी रवा आहे, तो आता आपण व्यवस्थित जरा भाजून घेऊया. थोडा रवा आधी भाजून घ्यायचा, म्हणजे आपलं मग लाडूचं सगळं मिश्रण व्यवस्थित भाजलं जाते.
आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेऊन घेते.
हे मी आता रवा भाजूया आणि आपले सगळे ड्रायफ्रूट्स आपण ह्याच्यामध्ये जरा भाजून घेऊया. मनुका नाही घ्यायची, चारोळी पण आपण भाजूया थोडी. ह्याच्याने आपले ड्रायफ्रूट्स एकदम खरपूस भाजले जातात आणि ह्याच्यामध्ये लाडूमध्ये छान लागतात. सगळे आता काढून घेऊया.
जास्त पण लाल करून नाही.
आपण त्याच टोपामध्ये तूप घालून घेऊया.
आता आपण
आपण आधी थोडंसंच अर्धी वाटी तूप घालूया, आपल्याला जसं लागेल तसं मग त्याच्यामध्ये टाकत जायचं. आता हे तूप विरघळलेलं आहे. आता आपण हे बेसन आहे ना, ते ह्याच्यामध्ये घालून घेऊया.
तुम्ही जसं घेतील तसं घ्या. मी चार वाटी घेतलं आहे. मी चार वाटीला दोन दोन वाट्या रवा घेतला आहे. तुम्ही दोन वाट्याला एक वाटी रवा घ्या. आता हे आपल्याला व्यवस्थित बेसन भाजून घ्यायचं आहे. मी व्यवस्थित हे बेसन भाजून अशा प्रकारे भाजलेलं आहे.
बघा आपलं बेसन भाजून घेतलं आता.
आपण आता याचे पूर्ण असे हे गठ्ठे झालेले आहेत ना, हे हे असे गाठी झालेले आहेत, ते पूर्ण फोडून घ्यायच्या. आणि असं आपल्याला जेव्हा तूप लागेल ना तेव्हा थोडं थोडं याच्यामध्ये घालत जायचं आणि हे बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि आपण जसं हे बेसन भाजतो ना तसं हे मऊ व्हायला लागते आणि असं म्हणजे त्याला हे सुटते, तूप सुटते, नरम होत जाते. आता आपण हे असं भाजून घेऊया.
आपण बेसनमधल्या सगळ्या गाठी
सगळं गाठी फोडून घेतलेल्या आहेत आणि थोडं थोडं तूप टाकून हे बेसन पूर्ण भाजून घेतलेलं आहे. बघा कसं एक एकदम असं कसं जाड होतं आणि थोडं पातळ झालेलं आहे ते, त्याला तूप सुटलेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे. आपण हे थोडं अजून भाजून घेऊया आणि मग रवा टाकूया. आता आपण ह्याच्यात रवा टाकूया थोडं भाजून. आता आपण ह्याच्यात रवा टाकून घेऊया हा. आणि रवा टाकून हे परत आपल्याला दहा ते पंधरा मिनटं भाजून घ्यायचं आहे. आपण आधी हे बेसन थोडं भाजलं गाठी होईपर्यंत दहा मिनटं, परत आपण हे पंधरा मिनटं भाजलं, जवळजवळ आपल्याला अर्धा तास हे बेसन आणि रवा भाजायला होतो, तेवढा टाईम लागतोच, कारण की लाडू हे भाजण्यावरच असतात. आपण जसे भाजतो ना ते मिश्रण त्याच्यावरच असतात. आता हे सगळे लाडू भाजायलाच लागतात, सगळ्या प्रकारचे लाडू हे भाजूनच त्याचं ते मिश्रण असते ते परतायलाच जास्त टाईम लागतो, नाहीतर दुसरं काम सगळं इझीच असते. आता हे परत आपण व्यवस्थित असं रवा आणि बेसन व्यवस्थित भाजून आहे.
बघा आपलं बेसन भाजून झालेलं आहे. बेसन हे बघा आपलं बेसन आणि
बेसन आणि रवा बरोबर ह्याला रवा भाजून झालेला आहे. ह्याला बरोबर चाळीस मिनटं लागलेले आहेत भाजायला व्यवस्थित. आता आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर घालूया. आपल्याला जेवढी लागेल तेवढी घालायची. मी गॅस बंद केलेला आहे, गॅस चालू नाही ठेवायचा, गॅस बंद करून घ्यायचा. तुम्हाला जसे गोड लागतील तसे तुम्ही त्याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्या. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. हे बघा आपण याच्यामध्ये साखर पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे, पिठी साखर. आणि रवा बारीक घ्यायचा, मोठा नाही घ्यायचा, नाहीतर तो दाताखाली असा कच्चा कचकच लागतो.
रवा बारीक घ्यायचा. आता आपण गॅस लावून घेऊ. आपण गॅस बंद करून पिठी साखर टाकली. आता गॅस लावून मीडियम करून घेऊ आणि परत एकदा मीडियम ते लो ह्याला व्यवस्थित परतून घेऊ आपण पाच मिनटं. पाच मिनटं परतून घेते.
आपण आता ह्याच्यामध्ये
ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतलेले ना ते घालूया आणि वेलची घालूया. आपण आता ह्याच्यामध्ये जायफळ खिचून घालूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, आम्हाला आवडतं म्हणून आम्ही घालतो. गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ पाहिजे तरच पदार्थाला च-, चव येते.
तरी साखर आणि हे चिमूटभर मीठ टाक.
थोडंसं सगळे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं ड्रायफ्रूट्स सगळं मिक्स व्यवस्थित सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित लागल्या पाहिजे. त्याच्यासाठी आपण गॅस चालू करून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
हे बघा, आपलं मिश्रण पूर्ण
भाजून झालेलं आहे व्यवस्थित. हे बघा असं झालेलं आहे. आता आपण हे परातीत थंड करायला ठेवूया. जास्त पण थंड नाही करायचं, असं थोडं गरम अस-, असेल तेव्हा त्याचे लाडू बांधून घ्यायचे. हे सगळं आपण परातीत काढून घेऊया. हे बघा आपलं पीठ अशा प्रकारे झालेलं आहे आणि मी त्या हाताने व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आता आपण याचे लाडू बनवूया. बघा एक एक असं मीठ लावूया, नमक लावूया. हे बघा मस्त गोल गरगरीत लाडू तयार होतात, मस्त होतात. हे बघा असेच सगळे आता आपण करून घेऊया. बघा आता असेच सगळे करून घेते.
बघा आपले.
रवा बेसन लाडू तयार झाले आहेत. मस्त मऊसूत पेढा पेढ्यासारखे मऊ होतात मस्त. तुम्ही असेच करून बघा. आणि हे चार वाट्यामध्ये आपले एवढे लाडू तयार झालेले आहेत. अं, तुम्ही असेच करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले ते. आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.